कृष्ण हरी. अध्याय चौदावा, गुणत्रय विभाग योग, ओळी क्रमांक दोनशे चारपासून पुढे संपूर्ण अध्यायाचे आज पारायण करावयाचे आहे. या अध्यायात माऊलीने तीन गुणांचं लक्षण अध्यायात सांगितलेले आहे. तीन गुण एकमेकाला वरचढच असतात. मागील ओव्यामध्ये तीन गुण तीन गुणांचे व्यक्ती कशा प्रकारे स्वतःला बांधून घेतात हे आपण बघितलं. तीन गुणांचे कार्य आपण पाहणार आहोत. जे लोक सात्विक कर्म करतात ना, परमार्थासाठी, देवासाठी, देशासाठी, धर्मासाठी जे कार्य करतात ते सात्विक कर्म करणारे होत. त्यांच्या लेखी परमार्थाचं धन वाढलं पाहिजे, संतांची साधूंची संगती वाढली पाहिजे, संतांच्या ग्रंथाचं पारायण, चिंतन, मनन झालं पाहिजे असं ज्यांना वाटतं ते सात्विक वृत्तीचे लोक होत. राजस वृत्तीचे लोक, त्याबद्दल माऊली सांगतात की त्यांचं मन हे कधीच भरत नाही. राजस लोक स्वतःला एवढे बांधून टाकतात ना की आपल्या पलीकडे ते दुसऱ्याचा विचार करतच नाही. सतत त्यांच्या पाठीमागे लोभ हा लागलेला असतो. जसं सागर, किती जरी पाऊस आला तरी सागर भरणं शक्य नाही. अग्नीमध्ये कितीही लाकडे टाकले तरी अग्नी तृप्त होणे शक्य नाही. जसं बैलासारखी स्थिती असते. बैल वराडी मंडळीला घेऊन लग्नाला जरी गेला ना, त्याच्या नशिबी कडबाच असतो. भिकारी माणूस कितीही पैसे दिले तरी तृप्त होत नाही ना, तसंच रजोगुणी माणसाचं लक्षण आहे, तसेच तो कर्म करतो. तमोगुणी व्यक्ती अविवेकाने चालतो, निषिद्ध कर्माचं आचरण करतो. त्यासाठी माऊली दृष्टांत देतात, जसा घुबड रात्री जागतो, दिवसा झोपतो, तसंच तमोगुणी माणसाचं लक्षण आहे. आणि तसा तो तमोगुणी माणूस पुढच्या जन्मी पुनर्जन्मात तो पशु, पक्षी, झाड, कीटकांच्या रूपाने तो जन्माला येतो. तीन गुणांमुळेच व्यक्तीचा पुनर्जन्म होतो. रजोगुणी व्यक्ती मानव योनीला जन्माला येतो आणि सत्वगुणी व्यक्ती हा संतांच्या, गुरुच्या, सज्जनाच्या संगतीने राहून तो पुढील जन्मी सत्कार्यासाठीच त्याचा पुनर्जन्म होतो. मग हे करत असताना या तीन गुणापासून वेगळं होणं गरजेचं आहे. ज्ञानी व्यक्ती जन्म, जरा, मरण या तीन गुणापासून ज्ञानी व्यक्ती बाजूला होतो. ज्ञानीपुरुष हा तसा गुणातीत आहे. जसा चंद्र पाण्यात भिजत नाही, वडवानळ समुद्राने विझत नाही ना, तसाच ज्ञानी व्यक्ती गुणातीत होतो आणि त्रिगुणापेक्षा वेगळा जीवन जगतो. आपल्याला सुद्धा गुणातीतच व्हायचं आहे, कारण गुणातीत व्यक्तीला संसाराच्या पलीकडे पोहोचलेला तो असतो. त्याच्या देहबुद्धीचा नाश झालेला असतो. ज्याप्रमाणे सूर्य स्वतः स्वयंप्रकाशित असतो, त्यासाठी त्याला रात्र दिवस, सकाळ सकाळ, संध्याकाळ असा काही प्रकार नसतोच. सूर्य सतत प्रखरच असतो, समुद्र सतत भरलेलाच असतो, हिमालय त्याच्या थंडीने कधीच कापत नाही. तद्वत गुणातीत व्यक्तीला कोण तो गुणाच्या पलीकडे गेला असल्यामुळे निंदा, स्तुती, सोने, माती, प्रिय, अप्रिय, चांगले, वाईट या बंधनाच्या पलीकडे तो जाऊन पोचलेला असतो. म्हणून तो व्यक्ती गुणाने बांधल्या जातच नाही, त्याची दृष्टी ही समच होते. आणि ही गुणातीत होण्यासाठी आपल्याला संतांच्या संगतीत, गुरुच्या संगतीत, शास्त्रांच्या संगतीत, ग्रंथांच्या संगतीत आपण गेलो ना, मग आपण सुद्धा गुणातीत होतो. मग मान पान, शत्रू मित्र, विषय सुख, वासना, लोभ, आशा, मनशा, इच्छा ह्या सर्व गोष्टी आपल्याला वज्र आपोआप वज्र होतात. आणि मग मात्र परब्रह्म सोजवळ सगुण रूप आपल्या डोळ्यासमोर दिसतं आणि मग मात्र आपण देवाचे होतो आणि देव आपला होतो. म्हणून माऊलींनी म्हणून माऊलींनो आपल्यालासुद्धा या त्रिगुणाच्या पलीकडे असणारा तो भगवंत त्याचंच वेड लावायचा आहे आणि त्याच्याच सेवेत सतत राहायचं आहे. कारण जो देवाचं भजन करतो ना तोच मोक्षाचा अधिकारी होतो. नवे नवे तोच ब्रह्म होतो, तो परब्रह्म होतो, त्याचा आत्माच परमात्मा होतो. आणि हे होण्यासाठीच आपलं हे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आहे. म्हणून या पारायण सोहळ्यामध्ये आपण सुद्धा गुणातीत होऊया आणि त्या भक्त त्या देवास प्रिय होऊया. रामकृष्ण हरी.
हो नाद पांडुरंग.